मालवण चिवला बीच येथील ख्रिस्ती धर्मियांच्या सांताक्रूझ उपासना स्थानावरील चॅपेलमधील फातिमा सायबिणीची मूर्ती अज्ञातानं काढून बाजूला किनाऱ्यालगत ठेवल्याची घटना घडल्यानं खळबळ उडाली आहे. याबाबत समजताच आज सकाळी ख्रिस्ती बांधवांनी त्या ठिकाणी मोठी गर्दी करत या विकृतीबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी पोलिसांना पाचारण केल्यावरती पोलिसांनी पंचनामा करत अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
आज सकाळी आम्ही आमचे ख्रिस्ती बांधव तिथे एकत्र झाले आणि बघितलं की तिथे एक क्रॉस आहे. क्रॉसच्या बाजूला फातिमा माऊलीची एक इमाजमध्ये एक मूर्ती होती आणि ती खूप वर्ष तिथे त्यांनी तिथे व्यवस्थित येऊन प्रार्थना वगैरे लोक करायचे. सकाळी असं अशी घटना घडली की त्यांनी कोणीतरी येऊन तिथली ती मूर्ती काढली आणि तिथे डस्टबिनच्या बाजूला फेकून दिली आणि थोडीशी तोडमोड केली तिथे. तर लोकांची भावना एकदम दुखावलेली आहेत आणि या दिवसांनी प्रार्थना चालू आहे आणि त्या क्रॉसचा सण पण आहे तिथे. तर अशी घटना घडली म्हणून आम्ही एकत्र आलो इथे आणि आमच्या पोलीस स्टेशनला आम्ही तसं आम्ही कळीत केलेलं आहे, लेखी दिलेलं आहे की आम्हाला न्याय मिळावा, त्या व्यक्तीला शोधून काढावं आणि योग्य ती कारवाई करावी अशी आमची आमची विनंती आहे.
ही घटना समजल्यानंतर सकाळीच आम्ही आमचे प्रभारी अधिकारी व आमचा सर्व संपूर्ण स्टाफ त्या ठिकाणी आलेलो गेलो पोहोचलेलो होतो. घटनास्थळाची संपूर्ण माहिती घेतल्यानंतर त्याचवेळी आम्ही अ, तपासाला सुरुवात केलेली आहे. अ, भलेही घटना दाखल होण्यासाठी थोडासा उशीर झाला असेल, पण तत्पूर्वी आम्ही तत्पूर्वी घटनास्थळाचा पंचनामा आणि इतर काही गोष्टी आहेत, सी सी टी व्ही फुटेज पाहणी असेल, सगळ्या गोष्टींची तपासणी आम्ही त्यावेळीपासूनच सुरू ठेवलेली आहे. त्यात तपास सुरू आहे. लवकरच आपण यामध्ये सकारात्मक निर्णयापर्यंत पोहोचू.